वेळापूर येथील श्री अर्धनारी नटेश्वर यात्रा महोत्सवाला गुढीपाडव्यापासून सुरुवात झाली आहे. या दिवशी मानाच्या कावडी महादेवाला धारदार घालण्यासाठी मंदिरात येतात. हा सोहळा पाहण्यासाठी भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली पाहायला मिळाली. त्यानंतर सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास आमदार उत्तमराव जानकर यांच्या अध्यक्षतेखाली यात्रा नियोजन बैठक पार पडली. या बैठकीमध्ये यात्रा काळात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. श्रींचा हळदी सोहळा दिनांक दोन एप्रिल रोजी सायंकाळी सात ते रात्री दहा या वेळेत संपन्न होईल. दिनांक चार एप्रिल रोजी रात्री बारा वाजता श्रींचा लग्न सोहळा आणि त्याच दिवशी दुपारी अकरा वाजल्यापासून सायंकाळी पाच वाजेपर्यंत महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. श्रींच्या साड्यांचा कार्यक्रम, मुख्य यात्रा, पालखी मिरवणूक, कावड मिरवणूक ही तेरा एप्रिल रोजी बारा वाजता संपन्न होईल. तर चौदा एप्रिल रोजी सकाळी नऊ वाजल्यापासून सायंकाळी पाच वाजेपर्यंत महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. श्रींची सोळावी आणि सत्यनारायण पूजा, जागरण गोंधळ आणि यात्रेची सांगता ही दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजल्यापासून रात्री दहा वाजेपर्यंत होईल. या काळात महाप्रसादाचं आयोजन देखील करण्यात आलेलं आहे. तसेच यात्रा काळात बैलगाडी शर्यत, मनोरंजनात्मक कार्यक्रम, गजी ढोल स्पर्धा, पारंपरिक गाण्याच्या स्पर्धा अशा विविध कार्यक्रमाचं आयोजनही करण्यात आले असल्याची माहिती आमदार उत्तमराव जानकर यांनी दिली आहे. दरम्यान यात्रा कमिटीचे अध्यक्षपदी बापू चंदन शिवे, उपाध्यक्षपदी काशीनाथ आडत आणि मनोहर माने, खजिनदारपदी दादा तुपे, जावेद मुलानी यांची निवड करण्यात आली आहे.